आता आम्ही जात आहोत जळगावमध्ये होणाऱ्या बहिणाबाई महोत्सव इथे जातोय. बहिणाबाई महोत्सव म्हणजे प्रत्येकजण तिथे वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे स्टॉल लावतात आणि तिथे जाऊन आपण खरेदी करायचं आणि जे जे आवडतं ते खायचं असतं. आता आम्ही पोहोचलो आहोत. चलो एंट्री करू. यावेळी जरा जास्त गर्दी वाटते पण. हळूहळू रिदान. हळूहळू म्हणा. अग्रवाल चाट भंडार, जे की जळगावमध्ये असं स्ट्रीट फूडसाठी खूप फेमस आहे. चाटसाठी इथला स्पेशल भल्ला तर खूपच फेमस आहे. बहिणाबाई महोत्सवमध्ये आम्ही खाल्लं थोडंफार, बट त्याने काही पोट भरलं नाही. सो मग आम्ही आता अग्रवालमध्ये आलो. ऑर्डर दिली आहे, ऑर्डर यायला अजून 5 ते 10 मिनटं लागतील, म्हणून मी आता बाहेर थांबते. आता आम्ही घरी आलो आहे. खूप गर्दी होती म्हणून आम्ही काही जास्त वेळ थांबलो नाही.